पुसद तालुक्यात अपघाताच्या दोन घटना. अज्ञात वाहनाच्या धडकेत इसमाचा मृत्यू तर दुचाकीच्या धडकेमध्ये एकाचा पाय फ्रॅक्चर. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील रोहळा येथे राहणाऱ्या इसमाचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. ही दुर्दैवी घटना दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या रात्री अंदाजे सात ते आठच्या दरम्यान घटना घडली आहे. तर पुसद ते दिग्रस रोडवर रामदेव बाबा पेट्रोल पंपाजवळ दुचाकीची समोरासमोर धडक झाली. त्यामध्ये एकाचा पाय तुटल्याची प्राथमिक माहिती प्रत्यक्षदर्शीकडून मिळाली आहे. ही घटना दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते अकरा पंधराच्या दरम्यान घडली आहे. विकास गोविंदराव मस्के, वय वर्ष बेचाळीस असे दुचाकीच्या धडकेत मृत्यू झालेल्या इसमाचे नाव आहे. तर दुचाकीच्या धडकेत राठोड नामक व्यक्ती गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पुसद तालुक्यातील रोहळा येथे राहणारे विकास हे एका खेड्यामध्ये मोटार दुरुस्तीचे काम करून राहत्या घरी रात्रीच्या वेळी एका पुलावरून जात होते. अशावेळी अज्ञात वाहनाच्या धडकेत ते गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. विकास मस्के हे मारवाडीकडून त्यांच्या राहत्या घराकडे जात होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, आई वडील असा आप्त परिवार आहे. अज्ञात वाहनाचा शोध खंडाळा पोलिसांकडून घेतला जात आहे.